P L ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांचा अभिष्टचिंतन सोहळा त्यांच्या संपर्क कार्यालयात केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा प्रमुख आरपीआय प्रकाश लोंढे, नगरसेविका दीक्षा लोंढे, शहर प्रमुख मनाली जाधव, समाधान जगताप, सुनील आहिरे, सुरेंद्र लावरी, बाळासाहेब सोळसे, रोशन गायकवाड, सुनील आहिरे, बबन भुजबळ, नारायण गायकवाड आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या सूचनेनुसार नाशिक जिल्ह्यातील पंधरा तालुक्यांसह सहा महानगर कॅन्टोन्मेंट बोर्डासह प्रभाग क्रमांक अकरा येथील मुथा हॉस्पिटल मागील गौतम नगर तसेच कांबळेवाडी, भीमनगर, स्वारबाबानगर, महादेववाडी, प्रबुद्ध नगर, संतोषी मातानगर, धम्म चौक, सिद्धार्थ चौक, धम्म चौक, कोबरा चौक येथील गोरगरीब लोकांना अन्न वाटप, फळ वाटप, धान्य वाटप करण्यात आलं. तसेच मुक्या जनावरांना, गायींना चारा देण्यात आला. या प्रसंगी आरपीआय जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे व तसेच नगरसेविका दीक्षा लोंढे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
गिरण्या सुद्धा काही ठिकाणी बंद आहेत. मग आटा, साखर आणि गरम खावं म्हणून कॉफी अशा पद्धतीनं तेल मिठापासून परत किमान अजून सात आठ दहा दिवसाचा कालावधी आहे, तोपर्यंत जनतेला पुरल अशा पद्धतीने दिलं. दुसरी महत्वाची बात, गोरगरीब जनतेला विशेष सातपूर अंबडमध्ये का तर औद्योगिक क्षेत्रामध्ये जे लोक आहेत रोजीरोटी करायला जातील तर संध्याकाळी खातील अशा परिस्थितीचे लोकांची उपासमार होणार आहे आणि ते उपासमार होऊ नये पण त्यासाठी अन्नसत्र सुरू केलंय. मग इकडं नारायण गायकवाड असेल, इकडे मनाली असेल, ज्योती असेल, माझी सुनबाई दीक्षा लोंढे असेल, इकडे सुनील आहिरे असेल, समाधान जगताप असेल, मोहित असेल, बाळासाहेब असेल का किशोर लोंढे असेल, अशी जनता शहरी बाजूला तुटून पडलेली आहे. विभाग विभागात आम्ही आदेश दिल्याप्रमाणे नाशिक जिल्ह्याच्या पंधरा तालुके सहा उपनगर कॅन्टोन्मेंटमध्ये सर्व यंत्रणा सक्षम झाली. विशेष खरे गरजूवंत आहेत. गंगेवर सुद्धा पंचवटीत आहे, नाशिकरोडला आहे, सिडकोत आहे, अशा ठिकाणी अन्नसत्र सुरू केलं आहे. दररोज किमान पाचशे लोकांना एका विभागात म्हणजे शंभर दोनशे पाचशे ठिकाणी आज आम्ही औद्योगिक क्षेत्राने सातपूर काय घेतलं म्हणजे भूषण लोंढेचा वाढदिवस हे निमित्त मात्र की त्यामुळे जनतेला फ्रूट द्यावा, मिष्टान्न द्यावं, पण त्याच्या गरजूच्या वस्तू द्याव्यात अशा पद्धतीने आम्ही जनतेला मात्र आव्हान करतोय की आम्ही तुमच्या घरापर्यंत येतो, घरात गर्दी करू नका, घरातच बसा, आरोग्याची काळजी घ्या. शासकीय अधिकारी पदाधिकारी विशेष मला विश्वास नांगरे पाटलाचा सार्थ अभिमान आहे, सक्षमतेने त्यांनी जबाबदारी पार पाडली, पार पाडतायत. प्रत्येक नाक्या नाक्यावर त्यांची पोलीस यंत्रणा आहे आणि काही लोक हरामखोर म्हणतो त्यांना, पोलीस गाडी आली की बाहेर येतात, पोलीस गाडी आली का पळून येतात. आणि असे लोक आमच्या नजरेत आहेत, पोलिसांच्या नजरेत आहेत. त्यांना अजूनही त्याचं गांभीर्य लक्षात आलं नाही का जे राहो रात्र कष्ट करून स्वतःच्या कुटुंबाची, स्वतःच्या शरीर प्रकृतीची काळजी न घेणारे पोलीस, शासकीय पदाधिकारी, डॉक्टर यांच्या प्रती आपल्याला अभिमान बाळगला पाहिजे. त्यांना एक कुटुंब आहे, त्यांनाही परिवार आहे, त्यांची चिंता करताना हरामखोर लोक, त्यांना विनंती करतो, टवाळखोरांनो, ही वेळ देशावर आलेल्या संकटाची मुकाबला करण्याची, एकमेकाचं राजकारण करण्याची नाही, डावपेच करण्याची नाही. आमचे शब्द आहे, आम्ही कोणताही संकट येऊ, आमची परंपरा आम्ही ते करतो, पण इतरांना आवाहन करतो की शो करण्यापेक्षा आपण कृती करा. आवाज करण्यावर मला असा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नामदार आठवले साहेब, नाशिक जिल्ह्याचा पी एल ग्रुप हा सक्षमतेने काम करतोय. जिल्ह्याभरातल्या माझ्या पदाधिकारी कार्यकर्त्याचा मला सार्थ अभिमान आहे. अशाच पद्धतीनं स्वयंभूपणे आपण कामकाज करा, कायदा सुव्यवस्था पाळा, संचारबंदीचं उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्या आणि पोलीस अधिकारी कर्मचारी शक्य असेल त्यांना जे आपल्याला सहकार्य करता असेल, चहा कॉफी असेल, आपण जे करतो ते शक्य असेल तर करा, मात्र त्यांना सहकार्याची भावना ठेवा, एवढीच विनम्र अपेक्षा.
आज अ, कोरोनाच्या पार्श्वभूमीवर तसेच आज अ, माझे दीर अ, आदरणीय भूषण भाऊ लोंढे यांचा आज वाढदिवस असल्या कारणाने अ, गौतम नगर इथे अ, लोकांसाठी अ, थोडं अ, अ, जेवण वाटप ठेवण्यात आलं आहे. त्यानिमित्ताने अ, नारी हर्ष फाउंडेशन यांच्यातर्फेही आयोजन क करून त्या त्याचप्रमाणे पी एल ग्रुपच्या वतीने हे आयोजन करून यासाठी अ, फिरोदिया फॅमिली आणि डॉक्टर मंडलेचा हे उपस्थित आहे या ठिकाणी. यांचं मोठं सहकार्य इथं लाभलं आहे. आणि नागरिकांना मी हे सांगू इच्छिते की डिस्टन्स मेंटेन करा आणि जे नियम आपल्याला प्रशासनाने, शासनाने जे सांगितले आहेत ते आपण पाळले पाहिजे. गर्दी टाळली पाहिजे, मास्कचा वापर केला पाहिजे, साबणाने हात धुतले पाहिजे. अशा प्रकारची काळजी जर आपण घेतली तर कोरोना हा नक्कीच आपल्या देशातून म्हणा किंवा जगातून आपल्या बाहेर पडण्याची अ, अ, नक्कीच बाहेर पडेल असं मी लोकांना सांगू सांगू इच्छिते आणि आपण सगळ्यांनी आपली काळजी घ्या.
या प्रसंगी प्रभाग क्रमांक अकराच्या नगरसेविका दीक्षाताई लोंढे, हर्षनारी फाउंडेशनच्या अध्यक्ष हर्षा फिरोदिया, आशिष फिरोदिया तसेच डॉक्टर मंडलेचा प्रशांत दादा जाधव, रवी पालवे, नानाजी जाधव, भुरा जगताप, मोहित खान, अनिल जाधव, ज्योती आहिरे, अशोक साळवे, पुंडलिक साळवे, अजय सिंग, अशोक भिसे, गौतम सोनवणे, संतोष शिंदे, दिगंबर साळवे, किशोर लोंढे, वस्ताद लोंढे, बजरंग म्हस्के, पप्पू शिंदे, सतीश तिवारी आणि सर्व रिपाई आठवले गटाचे व पीएल ग्रुप मित्र परिवार उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.